shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 15 जानेवारी, वार बुधवार आणि आज आलेली आहेत किंक्रांत. भोगी व मकर संक्रांतनंतर किंक्रांत हा सण साजरा केला जातो. संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस संक्रांत करिदिन म्हणून ओळखला जातो, ज्याला किंक्रांत किंवा कर असे देखील म्हटले जाते. नवीन वर्षाचा पहिलाच सण मकर संक्रांती हा सगळीकडे आनंदाने साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांत साजरी करत असतो. पौष शुक्ल षष्टीचा दिवस किंक्रांत म्हणजेच करिदिन असतो. या दिवशी चांगले किंवा कोणतेही शुभ काम करत नाही असं देखील सांगितलं जातं. या किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्याला ठार मारले होते आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले होते, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. किंक्रांत हा सण सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. प्रत्येक भागामध्ये एक एक वेगळा पदार्थ जो आहे तर तो या दिवशी केला जातो आणि देवीला नैवेद्य दाखवला जातो. तसेच या किंक्रांतीच्या दिवशी काही नियमांचं पालनसुद्धा केलं जातं. त्यामध्ये प्रामुख्याने या दिवशी घरामध्ये वाद विवाद करू नये, कोणाशीही भांडण करू नये. जर या दिवशी आपण कोणाशी भांडण केले, वाद विवाद केला तर वर्षभर आपल्या मागे कटकटी, संकट, अडचणी लागत असतात, वर्षभर किरकिर होत असते. त्यामुळे या दिवशी घरात किंवा घराच्या बाहेर कटकटी करू नये असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी स्त्रियांनी शेणामध्ये हात घालू नये, म्हणजे शेणाला स्पर्श करू नये. तसेच आपले केस जे आहे तर ते दिवसभर या किंक्रांतीला मोकळे सोडू नये, केस मोकळे सोडून कोणतेही काम करू नये असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर या दिवशी कुठलाही लांबचा प्रवास आणि कोणतेही शुभ कार्य करू नये असं देखील म्हटलं जातं. प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असतं. किंक्रांतीचा हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, दारिद्र्य दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय घरामध्ये केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज किंक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत आणि हे दोनही उपाय तुम्हाला आज संध्याकाळीच करायचे आहेत. सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 नंतरनं 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचं खूप अधिक पटीने आपल्याला फळ प्राप्त होत असतं. घरामध्ये कापूर जाळण्याचे अनेक धार्मिक महत्त्व सांगितले जाते. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे सुगंधी राहते आणि या कापुरामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि यामुळे घरातील वातावरण हे नेहमी आनंदी राहते. तसेच घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील पितृदोष हा देखील दूर होतो, पितरांना शांती मिळत असते. आणि असे मानले जाते की घरात विशेष तिथीवरती कापूर जाळल्याने घरात वाईट शक्ती असेल तर ती निघून जाते. वाईट शक्तीपासून, नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर तो कापूर तुम्हाला त्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला 5 अखंड फुलाच्या लवंग ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि सोबतच 3 हिरवी वेलची जी असते तर ती ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते हातामध्ये घ्यायचे आहेत. घरात असणाऱ्या मुलांवरून, आजारी व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगळे तीळ वापरण्याची गरज नाही, फक्त एक चिमूटभर तीळ हातात घ्या आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे. यानंतर हे काळे तीळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा त्या कापरावरती तुम्हाला टाकायचे आहेत. आता हा उपाय आपण आपल्या देवघरासमोर करणार आहेत. यामुळे देवघरामध्ये दिवा अगोदर लावून घ्यायचा. यानंतर ना हे भांडं देवघरासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर यावरून तुम्हाला 1 ते 2 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे.
आणि नवर्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. काही वेळाने ते भांडं देवघरासमोरून उचलायचं, याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. यानंतर ना हे भांडं घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा घेऊन जायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला याचा धूर जो आहे तर तो पसरवायचा आहे. यानंतर ना पुन्हा भांडं जे आहे तर ते तुम्हाला घरात आणायचं आहे आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. भांडं शांत झाल्यानंतर त्यामध्ये जी काही राख तयार होईल तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावर तुम्हाला एक एक टिळक लावायचा आहे. यानंतर त्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते पाणी तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. यानंतर त्यामध्ये काही वस्तू शिल्लक राहिलेल्या असतील तर त्या तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून द्यायच्या आहेत आणि भांडं हे तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज संध्याकाळी हा एक उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय घरात केल्याने हवा शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते, तसेच ताणतणाव देखील दूर होतो. कुटुंबामध्ये वादविवाद असेल तर ते दूर होतात आणि जीवनात प्रगतीचा मार्ग हा मिळत असतो आणि म्हणून कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला एक पिवळ्या मोहरीचा उपायसुद्धा करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर पिवळी मोहरी असेल तर ती तुम्हाला मूठभर उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत, देवघरासमोर बसायचं आहे आणि 3 वेळा कालभैरव अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. ही अभिमंत्रित केलेली पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहेत. रात्रभर तशीच तुमच्या घरात ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ती झाडून घराच्या बाहेर काढायची आहेत. मुख्य दरवाजा जो असतो तर तिथून तुम्हाला ती पिवळी मोहरी बाहेर काढायची आहेत. यामुळे आपल्या घरात असणारे दोष, इडापिडा, दारिद्र्य हे नष्ट होत असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.